नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 38 चेस्टच्या बाहीची कटिंग कशी करायची हे पाहणार आहे. तर ही बाही आपण 7 इंचाची कटिंग करणार आहे. तर 5 इंचाची बाही कटिंग आपलं भरपूर वेळा झालेलं आहे, तर आपण आज 7 इंच बाहीचं कटिंग पाहणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाही कटिंगमध्ये आपण काही टिप्स सांगतो त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला आपण बाही कटिंगला सुरुवात करूया. तर बाही उंची आहे आपली 7 इंच. तर या इथे बघा मी 8 इंच मार्किंग केलेलं आहे, म्हणजे बाही उंची आहे आपली 7 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच प्लस केलेला आहे अस्तरच्या बाहीसाठी. जर बिना अस्तरची बाही असेल तर 1.5 इंच यामध्ये प्लस करायचं आहे. म्हणजे या इथे आपलं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आणि या इथे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे आणि आपण यासाठी आपण 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपण मुंडा खोली घ्यायची आहे 3.5 म्हणजे कॅप हाईट. कॅप हाईट या ठिकाणी 3.5 इंच घ्यायची आहे. शक्यतो मोठ्या साईजची बाही असेल तर या इथे आपण 3.5 इंचच घ्यायचं आहे. तर बघा याच्यावरती आपण एक लाईन आखून घेऊया. आता बाही रुंदी काढण्यासाठी आपण या इथे ब्लाऊजचा मुंडा घेर मोजायचा आहे. ब्लाऊजचा जो मुंडा घेर असेल तोच इथे आपण टाकायचा आहे. तर बघा या इथून या रेषेवरती आपल्याला मुंडा घेर टाकायचा असतो. तर 8 इंच आपला मुंडा घेर आहे. तर मी तिरका टेप ठेवून 8 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता या इथे बाहीला आकार देण्यासाठी आपण 1 इंच घ्यायचं आणि हे जे आपण मुंडा घेराचं मार्किंग केलेलं आहे तिथून अर्धा इंच मार्किंग करायचं आहे. हे मार्किंग कशासाठी, जर बाही जॉईन केली आपण ब्लाऊजला तर तिथे आपलं कापड वर खाली होतं, ते होऊ नये यासाठी आपण अर्धा इंच आतमध्ये येऊन आकार द्यायचा आहे. या इथे 1 इंच, या इथे मुंडा घेराचं मार्किंग केलेलं आहे, इथे अर्धा इंच घेतलेला आहे, इथे 1.5 इंच घेतलेला आहे. आता जे हे आपण मुंडा घेराचं मार्किंग केलेलं आहे तिथे टेप ठेवायचा असा आणि इथून आपण टेप दुमडून मध्य करायचा आहे. बघा इथे मी मध्य केला.
आणि ही जी आपण कॅप हाईट घेतलेली आहे त्याचाही आपण मध्य करायचा आहे असा, आणि एक हा कोन तयार करून घ्यायचा. आता ह्या कोनावरती आपला बाहीचा पुढचा शेप येणार आहे. इथून पुढे आपण अर्धा ते पाऊण इंच घ्यायचं, पाऊण इंच घ्यायचं, आपलं चेस्ट साईज मोठी आहे यासाठी. आता बाहीला आकार देण्यासाठी मी कर्व वापरत आहे अशा पद्धतीने. हा झाला मागचा आकार आणि इथून झाला हा पुढचा आकार. मी कर्व कसा ठेवला हे तुम्ही या इथे पाहू शकता. आता या इथे असा कर्व उलटा ठेवायचा आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपण थोडासा आकार पुढे घ्यायचा, म्हणजे आपला या इथे आकार पानाचा तयार झाला पाहिजे. बघा या इथे पानाचा आकार तयार झाला. या इथे पाऊण इंच आपलं अंतर आलं पाहिजे. इथून मध्य केलेला आहे आपण आणि इथून पुढील आकार दिलेला आहे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे आपली बाही कटिंगची. आता या इथे पहा 6.25 इंच आपला दंडघेर आहे, तर तो मी इथं घेतला आणि त्याच्या पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. कटिंग करताना हा कपडा आपण नेहमी एकमेकावरती असा ठेवायचा आहे. तर आता हे पॉईंट आपण जोडून घेऊया. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. या इथे 6.25 1.5 इंच शिलाई मार्जिन, बाही उंची आहे 7, तर त्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 8 इंचावरती मार्किंग केलं आणि आपली बाही तयार आहे. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने ही कटिंग करून घ्यायची. आधी पाठीमागचा आकार कट करत जायचा. तर बाहीला आपला आकार किती परफेक्ट आलेला आहे या इथे तुम्ही पाहू शकता. बाही ओपन करून घ्यायची आणि हा पुढचा आकार कट करून घेऊया. आणि आता आपण हे पुढचा आकार कट करून घेऊया. फ्रेंच कर्वने आकार दिले की एकदम छान आकार येतात. तर या इथे बघा आपला हा पानाचा आकार किती छान आलेला आहे, एकदम परफेक्ट. या इथे जे थोडंसं खालीवर झालेलं आहे तेही कट करून आकार आपण व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.